नमस्कार, मी Vijaya Dongre. कुरिअर कसं करावं म्हणजे कोणाचं, तर ह्या झाडांचं, तर ते मी आज सांगणार आहे. कारण बरेच वेळेला असं झालेलं आहे की मी कोणालाही करताना आपण घरगुती लोक आहोत, तर ते माहीत नसतं खरी ती ट्रिक जी आहे, खरा जो विषय आहे कसं पाठवायचं. तर माझे पण बऱ्याच वेळेला झालेलं असं की मी लोकांना पाठवले आणि ते काय बरोबर पोचले नाही, कधी पोस्टातून गेले नाही म्हणा, ते तर वेगळं झालं, परंतु मी पोच पाठवेपर्यंत त्यांना मिळेपर्यंत ते खराब झालेले होते. म्हणून मग मी शोध घेतला आणि माझ्या सरांनीच मला शिकवलं कसं करायचं, तर ते मी आता दाखवत आहे. हे जे मी झाडं आणलेले होते, ज्यांचं मला आता ज्यांना पाठवायचं आहे त्यांना कुरिअर करायचं आहे, तर त्यांच्यासाठी जे झाडं आणलेत, दोन दिवस दोन दिवस मी सावलीमध्ये ठेवले, पाणी घातलेलं नाही त्यांना. आणि नंतर मग आज घरामध्ये आणून त्या कुंडीमधून अलगद काढले, कारण त्याच्यामध्ये नाहीतरी पाणी नव्हतं, ती सगळी माती काढली आणि नंतर ते पानं पण काढून टाकले, त्याचे पानं ठेवलेले नाही आहे, अगदी जे शेंडे आहेत तर तेच मी फक्त ठेवलेले आहेत. त्यानंतर हे तर सर्व जी जी मला पाठवायची ती झाडं आहेत. आता हे बघा, हे तर एक ॲमरिस लिलीचा आणि हा दुसरा कोणता त्याचं नाव लक माहीत नाही मला, त्याचे कंद आहेत. हे तोडलं असतं तरीही चाललं असतं, परंतु मला तसं करायचं नव्हतं, कारण काय मग ते म्हणजे चार महिने आणखी पुढे जाईल, त्याची म त्याच्या मुळ्या जर काढल्या असत्या किंवा काही आहे तर ते लवकर आता सीझन आहे त्याला फुलं येऊ शकतील जर कंद तो योग्य झालेला असेल तर. म्हणून मी हे काहीच काढलेलं नाही आहे. बारीक मुळे, ही मोठी मुळी आहे परंतु बारीक, आणि खरं बघायला गेलं तर त्यालाही काही होत नाही, परंतु तरीही मला त्यां ज्यांना द्यायचं आहे त्यांचा वेळ घालवायचा नव्हता, त्याला पु वेळेमध्ये फुलं यावीत म्हणून मी त्यांना माती लावलेली आहे, चिखल लावलेला आहे. आता हा चिखल बनवला कसा, तर खरं तर इकडे काही शक्य होत नाही हो. काळी माती पाहिजे होती, माझ्याकडे ती नव्हती, तर हे बघा असा लाल मातीचा मी गाळ बनवला आहे. अक्षरशः म्हणजे अगदी जरा घट्टसरच गाळ आहे आणि ही अशी सुकी माती आहे, पण हिच्यामध्ये पण हे बघा ही अशी सुक सुकी माती.
याच्यामध्ये पण वाळू असती तर मग खूप चांगलं झालं असतं, परंतु माझ्याकडे वाळू नाही आहे. मी फक्त ह्याच्यामध्ये साफ पावडर टाकलेली आहे, निर्जंतुक करण्यासाठी म्हणा किंवा एकंदरीतच आपण टाकतोच, तर मी ती साफ पावडर टाकलेली आहे. आता करायचं कसं, दुसरे हे करून ठेवलेले आहेत, परंतु मला दाखवायचं होतं आणि हे बराच वेळ झालेला आहे, काढून आणलेलं आहे, काढून ठेवलेलं आहे, म्हणून ते खराब नको व्हायला म्हणून मग मी याला करून ठेवलं. आधी म्हणजे ह्या पाण्यामध्ये, हे जे पाणी आहे याच्यात बुडवलं, पूर्ण बुडवून घेतलं याच्यामध्ये, आणि त्यानंतर ही अशी माती लावत गेले, त्याच्यावरती टाकत गेले, अगदी अशी माती लावली. त्यानंतर ते पूर्ण म्हणजे ते इथपर्यंत केलेलं ना, जे जे दिसतंय तेवढं. खालच्या ज्या मुळ्या आहेत त्या मी ह्या नरम मुळ्या आहेत त्या मी वाकवून घेतलेल्या आहेत, म्हणजे छोटासाच गोल झाला आहे, हा गोळा छोटासा होतो आहे. तर असं तीन थर आधी ह्या पाण्यामध्ये, ह्या याच्यामध्ये चिखलामध्ये बुडवून घ्यायची आहे, नंतर सुक्या याने लावायचं आहे त्याच्यावरती, मग पाच ते दहा दहा मिनिटं पण चालतात, तेवढं ठेवायचं, पुन्हा करायचं, असं तीन थर कमीत कमी असे झाले पाहिजे. तर हे बघा, हे ते केलेलं आहे. आणि मग नंतर बाकीचे पण हे सगळे केले. याला तर काही गरज नव्हती, हा खायचा पानाचा आहे, याला गरजही नव्हती, पण तरी पण म्हटलं नको, म्हणजे मला नुसती फांदी द्यायची नव्हती, मी मुळासहित दिलेलं आहे, तर म्हटलं करणं गरजेचं आहे आणि म्हणून केलेलं आहे मी. याचंही केलं, कारण आता हे सरळ ज्या गतीने अर्धी वाढत होतं त्या गतीनेच वाढेल, कारण त्याच्या माती आहे की टाकलेली थोडीशी आहे, काही फरक पडणार नाही आहे. हे दाखवण्यासाठी असे ठेवले. हे बघा, ह्याचं केलेलं ते. हां, याला मात्र हे हाडजोड, याला मात्र अजिबात आवश्यकता नाही आहे. हे सहा महिने कुठेही पडलेलं असेल, कोणत्याही कोपऱ्यामध्ये पडू द्या, कानाकोपऱ्यामध्ये, ते खराब होणार नाही. सहा महिन्यांनी त्याला उलट पाण्या पानं आलेली असतील, त्याला काहीही गरज, उन्हाची गरज नाही. म्हणजे लावलेलं असेल तर ऊन पाहिजे, पण एरवी त्याला काहीही गरज नाही आहे, तर ते आपोआप येतच. कुरिअर करताना आता बांधायचं कसं आपल्याला ते दाखवते. हा जो पेपर घेतला आहे मी, हाच पेपर असावा. हा जर नसेल, हा जरी नसला तर टिश्यू पेपर असेल तरी चालेल, परंतु हा जास्त चांगला आहे. परंतु पहिलं पान कधी घ्यायचं नाही, हे आतली जी पानं आहेत ती घ्यायची, कारण त्याला मेण लावलेलं नसतं, म्हणजे उत्सर्जन जे आहे ते व्यवस्थित होतं. तर तर आता हे जे आहे हे दोन दोन घेऊन मी हे बघा असं याच्यामध्ये ठेवून हे असं करून असं केलं तरीही काम होतं आहे. आणि आता हे मी बांधून घेणार, जसे हे बाकीचे बांधलेले आहेत. आणि मग नंतर हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये भरणार, बघेल याच्यामध्ये नाही पु पोच सगळे राहिले तर दुसरा बॉक्स आहे त्याच्या म्हणजे चौकोनामध्ये आहे त्याच्यामध्ये टाकेल. परंतु हे कसं उंच होते ना, ते तोडायचे नव्हते मला, म्हणून मग मी असाच निवडला. आणि विशेष म्हणजे त्याला मी सगळे होल बनवले आहेत. एक एक एकीकडे नाव लिहिलं आहेच, पण हे इकडनं पण आणि इकडनं पण होल बनवले आहे. आता मी जसे जसे झाडं ठेवेल तसं आतून म्हणजे काहीतरी थोडंसं इकडून वगैरे सुई दामण टाकून म्हणजे ते हलू नयेत, पॅक पॅक राहतील, त्यासाठी त्या दामणाने इकडून टाक काढून इकडनं परत येऊन इथे शिवून घेईल. आणि मग याच्यावरती मी क-, काहीतरी प-, लाव लावता पण येणार नाहीच आहे, नाहीतर पेपर जरी नाहीतर जरी प्लास्टिक जरी लावलं तरीही त्याला परत होल करावे लागतीलच, तर त्यामुळे मी ते तसंच ठेवेल. आणि पुढची गोष्ट सांगायची आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की कधीही आपण कुरिअर करतो तर विचार असं लक्षात घेत नाही की कोणत्या दिवशी करावं. ज्या दिवशी मध्ये म्हणजे सोम सोमवार ते शनिवार सुट्ट्या येता कामा नयेत अशा दिवशी म्हणजे अशा आठवड्यात केलं तर जास्त चांगलं आहे. त्यानंतर सोमवार किंवा मंगळवारी केलं तर जास्त उत्तम आहे. नंतर म्हणजे बुधवार गुरुवार मग ते ते शनिवार करतीलच असं नाही आहे, रविवार येतोच आहे मध्ये, अशा वेळेला नाही. म्हणून सोमवारी किंवा जास्तीत जास्त मंगळवारी केलं तर ते जास्त उत्तम ठरेल, वेळेत पोचू शकेल. एवढं करूनही जर नाही पोचलं तर मग इलाज नाही आहे, परंतु बस जेवढं माहिती आहे, जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगितलेलं आहे. नमस्कार, मी Vijaya Dongre.